नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे डॉक्टर सरांच्या प्लॉटला. त्यांचं बऱ्यापैकी 4-5 वर्षापासून पेरू पिकामध्ये काम चालू असतं. म्हणजे त्यांचं काम म्हणजे पेरू पिकाचं काम नाहीच आहे, म्हणजे त्यांचं ऑलरेडी म्हणजे माणसांचे डॉक्टर, माणसांसाठी जे काही प्रॉब्लेम आहे त्यांचं डॉक्टरचं काम असतं. त्यांचं 2-3 गावामध्ये त्यांचं हे असतं, OPD असतं, तिथं जाऊन ते करून इकडं पेरूसाठी पण वेळ द्यायचा असतोय. आज आपण बघू शकतो ते काम वेळेत वेळ इकडं पण पेरू पिकासाठी वेळ देऊन त्यांनी पेरू बाग तेच नाही, तुम्ही इकडं बघू शकतो का कसा बनवला आहे, किती आज म्हणजे याला पण म्हणजे प्रचंड मेहनत आहे. हे काम नुसतं शेती म्हणून नाही, पण मग ते ह्या कामातून परत ते काम पण करून आणि एकदम उत्कृष्ट काम करण्याला पण महत्त्व आहे. तरी आपण त्यांच्या सोबत दोन शब्द बोलूया. नमस्कार सर.
नमस्ते, मी डॉक्टर शिवनाथ घोरपडे, निर्मळ पिंपरी, तालुका राहता. आपली ही 5 वर्षाची बाग आहे. पहिली 3 वर्ष आम्हाला काय त्यातून अपेक्षित यश मिळालं नाही.
ओके.
हां, पण मागच्या वर्षीपासून डॉक्टर बुटले सरांची आणि आमची भेट झाली. मग त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांचं सर्व मार्गदर्शन बागेसाठी घेतलं. तर गेल्या वर्षी थोडंसं आमच्याकडूनच कम्युनिकेशन झालं नाही, त्याच्यामुळं
प्रॉपर डोसेस झाले नाही.
हां, प्रॉपर डोसेस हे सगळं झालं नाही. तर यावर्षी आम्ही पहिल्यापासून त्यांचं मार्गदर्शन आहे आणि बाग आता ह्या ह्या स्थितीत आहे सध्या.
ठीक आहे, इकडे बघू शकतो आपण.
या पद्धतीने भरपूर सेटिंग झालेली आहे.
म्हणजे असं एकदम समाधानकारक वाटतंय का?
हो, समाधानकारक माल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात कळीचं नियोजन किंवा सेटिंग टिकवणं, गळ होऊ नये त्याच्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले आणि त्या सगळ्या प्रयत्नांना आम्हाला अपेक्षित यश आलेलं आहे.
गळीसाठी वगैरे काम
धन्यवाद साहेब.
ठीक आहे, thank you.